माघ शुद्ध द्वितीयेला श्री क्षेत्र औसा येथून किमान दहा ते बारा हजार वारकऱ्यांच्या समावेत मजल दरमजल करत दिंडी दशमी रोजी सकाळी क्षेत्र पंढरपूरला येते. दशमी, एकादशी, द्वादशी परंपरेचे दोन कीर्तन, जागर, काकडा, हरिपाठ व भजन हे संपन्न होतं व आज त्रयोदशीच्या दिवशी शके सतराशे अठरा सालापासून या श्री विठ्ठल मंदिरामध्ये चक्री भजन करायची एक परंपरा आहे. आमच्या घराण्याचे मूळ पुरुष सद्गुरू वीरनाथ महाराज, त्यानंतर सद्गुरू मल्लनाथ महाराज, सद्गुरू दासवीरनाथ महाराज, सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज व काही काळ मी चक्री भजन म्हणजे गहिनीनाथ महाराजांनी चक्री भजन केलं व आता गादीचे पाचवे पीठाधिपती आदरणीय प्रातस्मरणीय गुरुबाबा महाराज चक्री भजन करतात. लोक म्हणतात हा तुमचा मान आहे, हा मंदिरात मान नसतो, मंदिरात सेवा असते. आपण पांडुरंगाच्या सेवेसाठी म्हणून चक्री भजन करायचं असतं. एक अद्वितीय, एक विलक्षण आध्यात्मिक क्षेत्रातली ताकद देणारं असं एक चक्री भजन आहे. हे चक्री भजन नित्य संपन्न होत असतं, पण आज हे चक्री भजन केवळ म्हणजे केवळ श्री विठ्ठलाच्या चरणीच आम्ही अर्पण करण्यासाठी सेवा रूपाने करत असतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.